धनगर हा शब्द आला म्हणजे आठवते ते मेंढ्यांचा कळप रस्त्याच्या कडेने चालताना व त्यामधून मोटरसायकल किंवा सायकल किंवा कार काढतानाची होणारी कसरत किंवा मग धूळ रानात चरत असलेल्या मेंढ्या तसेच गाई, म्हशी, शेळ्या तसेच खेचर. धनगर ही अशी जमात आहे तिचे जीवन कायम भटकंतीचे राहिले आहे. तो कायम गावच्या पाटलाच्या, शेतकऱ्याच्या शिव्या ऐकत आपल्या मेंढ्या चारत असतो व आपला संसार मजल दरमजल करत जिथे चारा पाणी मिळेल तिथे भटकत असतो. आज आपण त्याच धनगर, पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर please subscribe channel and click on bell icon, जेणेकरून मला नवनवीन व्हिडिओज बनवायला मोटिवेशन मिळत आहे. धनगर ही संपूर्ण भारतभर आढळणारी जमात असून वेगवेगळ्या स्टेट्समध्ये त्यांना वेगवेगळ्या नावाने संबोधले जाते, जसे की कुरुबा, कुरुमार, गोला, भारवड, गडरी, गडरिया, पाल, बघेल इत्यादी.
महाराष्ट्रात धनगर समाज प्रामुख्याने मध्य व दक्षिण महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यांची भाषा, वेशभूषा, आहार कुणबींपेक्षा वेगळा आहे. बहुतेक धनगर मेंढ्या पाळतात, तसेच हंगामी शेती करत असतात, तसेच घोंगड्याही विणतात.
महाराष्ट्रात धनगर जमातीच्या पोटजाती आहे त्या खालीलप्रमाणे आहे. अहिर, डांगे, गडरी, हंडे, तेलवर, हटकर, फटकर, शेगर, फुटेकर, तेलंगी, तेलारी, कोकणी धनगर, कानडे, वऱ्हाडे धनगर, झाडे, झेंडे, कुरुमार, माहुरे, लाडसे, सनगर, धनवर इत्यादी. जर अजून काही पोटजमाती तुम्हाला माहिती असतील तर कमेंट करा. तुमच्या पोटजातीसह.